येवला पोलिसांनी मोटारसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून त्यांच्या ताब्यातील 3,35,000 रुपये किमतीच्या 13 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी श्रावण मुरलीधर आरखडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने पवन आहिरे, अंकुश गायकवाड यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली. हे आरोपी कोठडीत होते. त्यावेळी साजन विकास चव्हाण हा चोरीची मोटारसायकल घेणार असल्याची माहिती मिळाल्याने त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या चोरीतील आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 3,35,000 किमतीच्या एकूण 13 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक ग्रामीण विक्रम देशमाने, पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या सूचनेने पोलीस उपनिरीक्षक दिनेश लोखंडे, पोलीस शिपाई चंद्रशेखर मोरे, अंकुश हेबाडे, गणेश पवार, बाबा पवार आदींच्या पथकाने ही कामगिरी केली आहे.
दिनांक 24/12/2023 रोजी येवला शहर पोलीस स्टेशन येथे ग्रे मेटॅलिक रंगाची होंडा शाईन मोटरसायकल चोरी गेल्याबाबत एक फिर्याद दाखल झाली होती. त्या फिर्यादीनुसार CR number 480/23 गुन्हा रजिस्टर नंबर IPC 379 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा 26/12/2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांच्या टीमने यामध्ये तपास करून चार आरोपी यामध्ये अटक केलेले आहे आणि त्या चार आरोपींकडून 13 मोटरसायकली या जप्त करण्यात आलेल्या आहे आणि पुढील तपास आता सध्याला चालू आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.